मैं परिंदा हूँ तू है, मैं अपना आसमां चुनूं तू अब।
Once more! Once more! Once more!
मैं परिंदा हूँ तू है, मैं अपना आसमां चुनूं तू अब।
तर जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल आता बघून समजला असाल आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे, कन्सेप्ट आपण जबरदस्त केला आहे. आणि सर्वांनी मित्रांनो लाईक आणि कमेंट करायचे. आणि आजचा इथं व्हिडिओ टाटा IPLवरती होणार आहे, म्हणजे आता IPL season सुरू झालं आहे म्हणून समजा, ओके, सुरू झालंच आहे. तर जबरदस्त व्हिडिओ केला आहे Alight Motionमध्ये. तर इथंही तुम्हाला Alight Motion application आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. सर्वात आहे तुमच्या मोबाईलमध्ये टेलिग्राम चॅनल ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवरून आणि मग आपल्या टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मधनं डाउनलोड इम्पोर्ट करून घ्या, म्हणजे लिंक. ओके, तिथून तुम्हाला विडार कोटून ॲप्लिकेशन मिळून जाईल. ओके, आणि आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला बिटमार्क आणि CKPची लिंक आहे ते तुम्हाला तिथं दिलेलं आहे. कारण का आणि त्या मटेरियलच्या म्हणजे तिन्ही लिंकला मटेरियलला 4 अंकी पासवर्ड असणाऱ्या व्हिडिओमध्ये कुठेही बोलून दाखवीन. ओके, बाहेरचा थोडा पक्ष्यांचा आवाज होतो समजून घ्या. ओके, तर इथं तुम्ही बिटमार्क आहे तर मी इथं ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला जो मटेरियल फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यात मी ऑडिओ दिला असेल ते अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, इथं ऑडिओ आहे ते इथं तुम्हाला ऑडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओला जस्ट डिलीट करायचं आहे. इथं बघू शकता आपण व्हिडिओला अशावर काही डिलीट मारून ठेवलेलं आहे. तर बघू शकता डिलीट मारून ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे बघू शकता सॉन्गवर तुम्हाला सब खाली घ्यायचं आहे. इथं आपला इंस्टाग्राम लोगो आहे, दररोज जाऊन फॉलो करायचं, डेली टिप्स देत असतो. ओके, तिथं काय जर प्रॉब्लेम आला तर विचारू शकता. इथं डिलीट मारून टाकतो आता मी. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे बॅक यायचं, थोडं प्लसवरती क्लिक करून इथं 9:16 हा रेशो घ्यायचा आहे. आणि तुमचा जो मी मित्राचा बनवणार असाल तर आता माझा इथे इंस्टाग्राम IDवरती माझा फोटो आहे, तर मी इथं हा घेतो फोटो. इथं बघू शकता 3 डॉलरवरती क्लिक प्ले कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथं बघू शकता इथं काय करायचं, एक सर्कल घ्यायचं आहे हवाला, इथं अशा प्रकारे क्लिक करून अशा प्रकारे वाढवायचं, इथं अशा प्रकारे सेंटरला ठेवायचं आहे. ओके, याला आपण अशा प्रकारे तुमचा जसा फोटो असेल तसा ठेवा. मी ते एडिट टेक्स्टवरती एडिटवरती क्लिक करून थोडा घेत हे तो पुढे गेलेला आहे. इथं ब्लॅक याला आपण द्यायचं आहे. ओके, बघू शकता ब्लॅक दिलेला आहे. आणि इथं 3 वरती क्लिक करून इथं PNG ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा तुमचा इथं डाउनलोड करून घ्यायचा. डाउनलोड केल्यानंतर आता बघू शकता डाउनलोड केल्यानंतर आपला इथं बिटमार्कवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बिटमार्कवरती क्लिक केलं तर बिटमार्कवरती क्लिक केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून आत्ता जो आपण आहे ते Alight Motionमध्ये जो फोटो एक्सपोर्ट केला आहे तो इथं आपण या नेक्स्ट बीटपाशी ॲड करून घ्यायचं आहे. नेक्स्ट बीटपाशी ॲड केल्यानंतर पुन्हा पुढे यायचं आहे. पुन्हा पुढे आल्यानंतर तुमचा जो म्हणजे डबल फोटो आहे तो आपण इथं सेट करून घेऊया. तर आता हा फोटो मी इथं पुढे सेट केलेला आहे. ओके, याला काय यायचं आहे, 3 डॉलरवरती क्लिक करून प्ले कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथंच ठेवायचं आहे याला. ओके, आणि थोडं बाहेरचा थोडा आवाज यायला समजून घ्या, मी देखील हे करायला लागली, बाहेरचा आवाज थोडा जाऊन देऊ हे करायला लागली. तर आणि तुम्हाला मित्रांनो मला एक विचारायचं आहे, तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे, टाटा ॲपलचं म्हणजे ॲप्लिकेशन दिलेलं आहे. ते तुम्ही ॲड वगैरे लागत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे. ओके, काय करायचं आहे तुम्हाला, इथं तुम्हाला एक मी मुंबई इंडियन्सचा आता मी बनवलं आहे, तुम्ही दोन्ही टीमचा कुठलाही बनवू शकता. आणि तुम्ही ही महत्त्वाचं कमेंट करून नक्की सांगा तुमची टीम कुठली आहे. मी ते इथं सिलेक्ट करून घेतलेलं आहे, बघू शकता. इथं अशा प्रकारे मी सिलेक्ट करून घेतलेलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण अशा प्रकारे ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर इथं पुढे यायचं तुम्हाला 1.29 पशी यायचं तुम्हाला अशा प्रकारे एक PNG दिला असणार आहे. त्याला अशा प्रकारे जी साईज आहे ते बघू शकता. याची पुढची आपण जशी साईज इथं आपण हे केलं आहे तसं आपण इथं मर्जी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर अशा प्रकारे आपण चिटकून इथं आपण केलेलं आहे, इथं आपण सेट करून घ्यायचं आहे. तर केल्यानंतर अशा प्रकारे इथं तुम्हाला पुन्हा तुम्हाला तिथं जायचं आहे आणि तुम्हाला CSKचा मी PNG दिला असणार आहे. आणि सर्वांनी कमेंट करा यार मित्रांनो, मेहनत खूप लागलेलं आहे. ओके, करायला. तर इथं बघू शकता मी आहे ते तुम्हाला आमच्या देवळापाशी आहे ते मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला आलो आमच्या इथं म्हणजे गावात. ओके, तर इथं बघू शकता आपण एवढं केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला पुढे यायचं आहे. आता तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून आता तुमचे जो तुम्ही जे जो फॅन आहात तिथं तुम्ही इथे काय करायचं, फोटो सेट करून घ्यायचा आहे. आता इथं मी रोहित शर्माचा आणि थालाचा इथं मी सेट केलेला आहे. ओके, तर इथं बघू शकता इथं मी सेट केल्यानंतर इथं मी आपल्या रोहित शर्माचा फोटो खाली घेतलेला आहे, थालाचा इथं मध्ये घेतलेला आहे. आणि तुम्हाला आता जर्सी नंबर बदलायचा असेल तर तुम्ही इथं टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे टेक्स्टवरती जाऊन आता इथे मी 45 टाकलेला आहे, फॉन्ट वगैरे ऑलरेडी लावून दिलेला आहे. ओके, तर इथे तुम्ही जर्सी नंबर वगैरे चेंज करून घ्यायचा. आता बघू शकता बॅक आलेलं आहे, काय अडचण नाही. तर इथं बघू शकता, तर इथं मी काय करायचं आहे, शेवटला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इथं तुम्हाला आणखीन एकदा मी आता माझ्या इंस्टाग्रामवरती क्लिक करतो, माझा फोटो तर शेवटला सेट करून घेतो. सेट केल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक, पी कंपनीच्यावरती क्लिक करून पुन्हा तुम्हाला काय करायचं तिथं द्यायचं आहे. तिथं यानंतर मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. ओके, ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, हा PNG दिलेला असेल, एक PNG दिलेला आहे बघू शकता. आता IPL झाल्यावर भेटूया भावा. ओके, तर ही PNG तुम्हाला दिली असणार आहे. तर इथे PNG इथे मी सेट केलेलं आहे, PNGला शेवटपर्यंत इथं वाढवून घ्यायचं आहे. ओके, तुम्ही वाढवून घेतलेलं आहे बघू शकता. आता काय करायचं तुम्हाला इफेक्ट पेस्ट करण्याच्या आधी काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, इथे खालच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे, वरती सर्च करून घ्यायचं आहे फेड इन फेड आउट. इथं आलेलं आहे बघू शकता fade in fade out effect. हा तर तुम्हाला काय करायचं आहे, जी सेटिंग बघू शकता इथं इन आहे तो इथं 20% ठेवायचे आहे आणि खालचा देखील 20% ठेवायचे आहे. आणि इथं हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहे. आणि जेवढे आपण PNG आता आपण फोटो आणि PNG आहे ते आपले जेवढे त्याला इथं आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे. तिथं बघू शकता. तर इथं कुठं तुम्हाला पेस्ट करायचे ते देखील सांगून घेतो. ओके, तर इथं बघू शकता इथं वरच इथं काय मी याला पेस्ट करून दिलं ऑलरेडी. इथं काही पेस्ट करू नका, इथं देखील काही पेस्ट करू नका. आता आपल्याला बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर सेकंड पॅक तुम्हाला एकच इफेक्ट दिला असणार आहे, तो तुम्ही काय करायचं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जो आपला शेवटचा फोटो आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला एक व्हिडिओ लुक दिसून जाईल, बघू शकता अशा प्रकारे. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला इथं कोपऱ्यावरती आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.